राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून चंदाताई बोरकर या आपल्या savitribai phule balsangopan kendra यास भेट देण्यासाठी आल्या होत्या. त्याच्यानंतरनं आपल्या मुलांनी त्यांचे टाळ्या वाजवून सहर्ष असे स्वागत केले.
म्हणजे इतकं स्ट्रगल करताय तुम्ही पण, आणि मग त्याचं तुमचं जे हे बघून ना असं वाटलं की खरंच काहीतरी आहे करताय, म्हणून मी थोडंसं.
काय काय असतं.
पण जो माणूस पहिले स्वतःच बघतो नंतर दुसरा, आता तुम्ही एवढ्यांचा दुवा घेताय ना, तुम्ही तुमचा संसार केला तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही ना.
ताईंनी आपल्याला सांगितलं की तुम्ही खूप मोठे स्ट्रगल करत आहात, की असे काम कोणीही करू शकत नाही.
8 वर्ष मॅडम.
हे काम खूप मोठे का पुण्याचे काम आहे. हे काम तुम्ही चांगल्या प्रकारे करता ही खूप मोठी बाब आहे.
पुण्यातून आले, म्हणजे मला नाही एवढं काय माहिती, पुण्यातून आले. हे काका भेटले होते मला, माझ्या माहेरी यात्रेला आले होते, तेव्हा त्यांनी सांगितले इथल्या संस्थेबद्दल वगैरे.
ताईंनी आम्हाला आश्वासन दिले होते की आम्ही तुम्हाला सहकुटुंब भेटायला येऊ.
तर तेव्हा म्हटलं ठीक आहे, एकदा एक व्हिजिट देऊ, एकदा भेटायला येऊन जाऊ, म्हणून तुम्हाला भेटायला आले.
तर ताईंनी आश्वासन पूर्ण केलं, हे आम्हाला खूप अभिमानास्पद बाब वाटली.
बरं, किती छोटी मुलगी आहे.
त्याच्यानंतरनंच त्यांच्या कुटुंबांनी आपल्या मुलांची नावे ओळख करून घेतली व आपले नावं कुठले कुठले आहे या प्रकारचे त्यांनी विचारपूस केली व दादांनी त्यांच्या चिरंजीवांनी आपल्या मुलांना कॅडबरी चॉकलेटचे वाटप केले.
आता ह्याच्यामध्ये तिसरी, परत तो आठवी, तो नववी, तो पाचवी, तो सहावी, पाचवी.
मग याला जायला याला शाळेला कुठं? पाय पाय. नाही नाही, सोडलं गाडी.
माणसाचा प्रपंच हा माणसाच्या पाचवीलाच पुजलेला असतो, पण त्या प्रपंचातून वाट काढणे व निराधारांची सेवा करणे, तळागाळातील गरीब बेघर निराधारांची सेवा करणे हे खूप मोठी अभिमानास्पद बाब असते.
उभे आहेत, त्याला दिली का?
आपल्या बालसंगोपन केंद्राची दिनचर्या कशा प्रकारे असते, आपण त्यांना पूर्णपणे दिवसभराची दिनचर्या कुठल्या प्रकारे चालते याची माहिती आपण त्यांना दिली.
नाही का?
आहे ना, जेवण नाही, भात असतं शाळेत.
माझा मुलगा आहे, ती मुलगी आहे, हे जावई आहेत आणि हे काका आहेत म्हणजे माझे मिस्टर, आणि हे माझे दीर आहेत, हे सासूबाई आहेत. तर मग सगळेच बोलले जाऊन येऊ सगळे एकदा भेटून, तेव्हा आम्ही तुम्हाला भेटायला आलो. तर तुम्ही अभ्यास वगैरे करताय ना? छान चालू आहे ना अभ्यास? इथे जेवण वगैरे वेळेवर आहे, काय त्रास नाही ना?
त्रास नाही देत ना इथं तुम्ही?
<laughs> काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगा बरं का. <laughs> Thank you, thank you.
त्याच्यासोबत ताईंनी येताना आपल्या मुलांसाठी समोसे, जिलेबी, शेव, चॉकलेट, कॅडबरी इत्यादी आपल्या मुलांसाठी खाऊ आणला होता. त्याचबरोबर ताईंनी आपल्या मुलांसाठी किराणा स्वरूपात अन्नदानासाठी किराणा उपलब्ध करून दिला.
हा,
त्याबद्दल आम्ही savitribai phule balsangopan kendraतर्फे त्यांचे आभार मानतो.
मित्रो, ईश्वर सेवा म्हणजे काय असते? ईश्वर सेवा म्हणजे प्राणी मात्रावर दया करणे, निराधारांची सेवा करणे, भुकेलेची जाण करणे, भुकेलेला अन्न देणे, निराधारांची सेवा करणे, अनाथांची सेवा करणे हीच ईश्वर सेवा असते मित्र. त्याच्यामध्ये आपल्या ताईंनी आपल्या संस्थेला अन्नदान केले, किराणा वाटप केले. यासाठी savitribai phule balsangopan kendra त्यांचे आभारी आहे, आभारी आहे.